नंतर आमच्या शेवटच्या कवयित्री आहेत सविता क्षीरसागर मॅडम.
नमस्कार. मी थोडंसं दोन शब्द वेगळं बोलणारच आहे, जरी तुमची आट असली तरी पण. हो हो हो. माझं एक स्वप्न होतं की मला शिकता आलं नाही, पण माझ्या मुलांनी खूप शिकावं, एवढं शिकावं की त्यांना क्लास 1 ऑफिसर व्हावं, एवढी इच्छा होती माझी. आणि त्याचा इतका आत्मविश्वास खचला होता, इतका आत्मविश्वास खचला होता की माझ्याकडे काहीच पर्याय नव्हता त्यावेळेस. आणि माझ्या सद्गुरूंनी डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी यांनी त्याला असं म्हणजे मोलाचं त्यावेळेस मार्गदर्शन केलं आणि तो जीवनात उभा राहिला. आणि आता सध्या धर्माधिकारी सरांची त्यानं इथे अकॅडमी जॉईन केलेली आहे पुण्यात, सध्या सदाशिवपेठमध्ये. आणि ही कविता म्हणजे माझ्या जीवनाला असा एक आकार दिला तिथनं की माझं एक अधुरं स्वप्न अर्ध राहता राहता पूर्ण व्हायला लागलं हे मला दिसलं त्यातून. आता तुमच्यासारखं शुद्ध शब्द एवढं सगळं माझ्याकडे नाही, मी आधीच मान्य केलं की मी हां चला आता मी कवितेला सुरुवात करते. देवा मला वाचवा हो. माझ्या तीव्र वेदनेची हाक तुझ्या कानी, माझ्या तीव्र वेदनेची हाक तुझ्या कानी, माझं दुःख घेऊन तुझ्या दारी मी. माझं जगणं मरणं त्याच्याच पायाशी अडून होतं, म्हणून तुम्हाला मी विनवत होते, देवा त्याला वाचवा हो, देवा त्याला वाचवा हो. त्याचं अनमोल जीवन वादळी वाऱ्यासारखं वाहत होतं, त्याचं अनमोल जीवन वादळी वाऱ्यासारखं वाहत होतं. तुफानी वादळात भरकटलेली नौका जशी आतुरतेनं किनारा शोधत आहे, तसं ठरवलेल्या त्या जीवाचं सारथी व्हावं म्हणून मी तुम्हाला विनवत होते, देवा त्याला वाचवा हो, देवा त्याला वाचवा हो. माझे प्रयत्न थकले होते, माझे प्रयत्न थकले होते, याचनेशिवाय माझ्याकडे काहीच नव्हते. त्याचं भविष्य आता तुम्हीच लिहा हो, भरकटलेल्या दिशाहीन झालेल्या त्या जीवाला मायेची पांघरुण द्या हो, म्हणून मी तुम्हाला विनवत होते, देवा त्याला वाचवा हो, देवा त्याला वाचवा हो. सगळं काही संपलं असताना, सगळं काही संपलं असताना माझी एक आस फक्त तुम्ही. सद्गुरू अशी हाक मारताच बाहेर आलात तुम्ही. हृदयातील वेदना व डोळ्यातील पाणी अलगद आपलंसं केलं तुम्ही. आता माझं जीवन माझं राहिलंच नाही, माझा श्वासच आता तुम्ही. माझं जगणं मरणं आता तुमच्याच पायाशी अडून आहे, म्हणून मी तुम्हाला विनवत आहे, देवा आता मला वाचवा हो, देवा आता मलाच वाचवा हो. धन्यवाद.
माननीय म.भा. चव्हाण सर यांच्या हस्ते क्षीरसागर मॅडम यांचा सन्मान.